सोलापूर खासगी अनुदानित शिक्षण संस्थांमधील शिपायांची पदभरती बंद केल्यानं राज्यातील खासगी संस्थांमधील तब्बल 25,000 जागा या कायमच्या रद्द झाल्यात. दुसरीकडे 2023-24च्या संच मान्यतेनुसार लिपिक संवर्गातील पदे व प्रयोगशाळा सहाय्यक अशा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 6,000 जागा ह्या भरल्या जाणार असून त्यासंबंधीचा शासन निर्णय हा निघालाय. पण सरळ सेवेतून या जागा भरण्याचा अधिकार संस्था चालकांना देण्यात आलाय. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार खासगी अनुदानित शिक्षण संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग हा मोकळा झालाय. आकृतीबंध निश्चित नसल्यानं 6 ते 7 वर्षापासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झाली नव्हती. आता तो आकृतीबंध निश्चित करून 2023-24च्या या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती होणार आहे. एकूणच मंजूर पदापैकी 80% पदभरती करता येणार आहे. पण सध्याच्या संस्थांमधील कार्यरत शिपाई हे सेवानिवृत्त झाल्यास त्या ठिकाणी अनुदानित तत्वावर शिपाई भरता येणार नाही आहे. तर दुसरीकडे जो शिपाई पदोन्नतीसाठी पात्र आहे त्याची पदोन्नती झाल्यावरती रिक्त पदावर नवीन शिपाई हा भरता येणार नाही असे निर्बंध शिक्षण विभागाने घातले आहेत.